नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. राज्यामध्ये मोबाईल ॲपद्वारे पशुगणना होणार आहे, तर ती कशा पद्धतीने होणार आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पशुसंवर्धन विभागाकडून दर पाच वर्षांनी पशुगणना केली जाते. देशातील जनतेची जशी जनगणना केली जाते त्या धर्तीवरच ही मोहीम राबवली जाते. यावर्षी एक सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत ही पशुगणना होणार आहे. ती पूर्णपणे पेपरलेस आहे. पशुगणनेसाठी यंदा पहिल्यांदा स्मार्टफोनचा वापर केला जाणार आहे. म्हणजे दर पाच वर्षांनी ही पशुगणना होते आणि ही आता एक सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये होणार आहे आणि ती पूर्ण पेपरलेस आहे, म्हणजे ती मोबाईल ॲपवरती होणार आहे, स्मार्टफोनवरती होणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विसाव्या पशुगणनेसाठी प्रगणकांना टॅबलेट दिले होते. तर त्यापूर्वीची पशुगणना नोंदवहीत केली जात होती. नोंदवहीत अनेक रकाने होते. म्हणजे ह्यापूर्वीची जी पशुगणना झाली होती ती दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती आणि आता पाच वर्षांनी होती आहे. तर ते भरताना बराच वेळ जात असे. मात्र यावर्षी होणाऱ्या पशुगणनेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी तसेच वेळेची बचत होण्यासाठी एका विशिष्ट ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. त्याच्या माध्यमातूनच सॉफ्टवेअरवर पशुधनाची माहिती भरली जाणार आहे. म्हणजे ह्या वर्षी ऑनलाईन पशुगणना होणार आहे, ॲपद्वारे होणार आहे. राज्याच्या पशुसंवर्धन विभागाकडून एक सप्टेंबरपासून पशुगणना करण्यात येणार आहे. यावर्षी होणारी पशुगणना एकविसावी असून ती एकाच वेळी संपूर्ण राज्यात राबवली जाणार आहे. प्रथमच ऑनलाईन पद्धतीने मोबाईल ॲपच्या माध्यमातून होणारी ही पशुगणना चार महिने चालणार आहे. एक सप्टेंबरपासून होणार आहे आणि एकविसावी पशुगणना आहे आणि ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे संपूर्ण राज्यभर चालणार आहे आणि चार महिने त्याचा कालावधी असणार आहे. ही पशुगणना मोहिमेत गाय वर्ग, म्हैस वर्ग, शेळी, मेंढी, कुक्कुट, अश्व, वराह, पाळीव कुत्री, भटकी जनावरे, पशुपालन वापरली जाणारी यंत्रसामग्री यांची गणना केली जाणार आहे. गणना केलेल्या आधारावरच शासनाकडून विविध धोरण योजना आखल्या जातात, तसेच निधीची उपलब्धता केली जाते. म्हणजे जे पशुगणना होणार आहे तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्राण्यांची होणार आहे तर ते त्यांनी इथं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुट, अश्व, वराह, पाळीव कुत्री, भटकी जनावरे, पशुपालनसाठी वापरली जाणारी जी यंत्रसामग्री आहे तर त्यांचीसुद्धा गणना केली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही मोबाईल ॲपवरती गणना केली जाणार आहे. एक सप्टेंबरपासून ही पशुगणना करायला सुरुवात झालेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.